कालपासून एक चर्चा जोरदार रंगली होती. उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र आणि कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस आली का? पडदा उघडतो संजय शिरसाट यांच्या एका वाक्यानं. प्रसारमाध्यमांशी बोलताना शिरसाट थेट सांगतात, हो, श्रीकांत शिंदेंना नोटीस आली आहो. आता हे ऐकून माध्यमसृष्टीत एकच खळबळ, राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू, शिंदे गटातच अंतर्गत खदखद. पण नाट्याला रंग चढतो जेव्हा काही तासातच शिरसाट यांचं मत बदलतं. असंच बोललो होतो, चुकीचं समजलं. कथा इथेच संपत नाही. सूत्रांकडून माहिती मिळते की श्रीकांत शिंदे यांना कुठलीही नोटीस आलेली नाही आणि हे सगळं CASS प्रणालीमुळे झालंय, जी पूर्णतः संगणकीय आणि मानवी हस्तक्षेपाशिवाय काम करते. म्हणजे या नोटीस प्रकरणात दुसरी एंट्री म्हणजेच संगणक. संजय शिरसाट मात्र कबूल करतात की हो, मला नोटीस आली आहे. 2019 ते 2024 दरम्यानच्या संपत्तीच्या वाढीबाबत स्पष्टीकरण मागण्यात आलंय. पण मग श्रीकांत शिंदेंचं नाव का घेतलं? ही चूक की योजलेली रणनीती? आणि आता एंट्री होते एकनाथ शिंदेंची. मंगळवारी रात्री उशिरा तडकाफडकी दिल्लीची वारी करत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. चर्चेचा अजेंडा काय? शिरसाट यांना आलेली नोटीस, हिंदी सक्तीवरून राज्यात उसळलेलं बंड, ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीचा फॉर्म्युला आणि अर्थातच शिवसेनेतून बाहेर गेलेले गट सावरण्याची रणनीती. यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते, शिवसेना शिंदे गटातही काहीतरी चालू आहे. शिंदे गटात अस्वस्थता आहे का, की राजकीय डावपेचांचा भाग? एकमेकांचे हात धरलेले नेते आता एकमेकांना नोटीस दाखवतायत. एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्रातलं राजकारण सध्या थ्रिलर मोडवर आहे. पुढचा एपिसोड काय असेल? नोटीस पार्ट 2 की युतीचा ट्विस्ट? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.